ताडोबात दबक्या पावलांनी बछड्यांनी गव्याला घेरलं, पण प्रयत्न फसला. शेवटी वाघिणीनं एका पंजात केली शिकार.
त्याचा पायाला घाव झाला आहे.
चंद्रपूर जिल्ह्यातील ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्पात वन्यजीवन प्रेमींना पुन्हा एकदा थरारक आणि दुर्मिळ असा अनुभव मिळाला. मोहुर्ली वनपरिक्षेत्रातील जुनोना बफर झोनमध्ये नोंद झालेल्या या घटनेनं पर्यटकांचं लक्ष वेधलं असून या घटनेचा व्हिडिओ सध्या समाज माध्यमांवर प्रचंड व्हायरल झाला. गवारेड्याच्या शिकारीची ही घटना जुनोना बफर झोनमधील असल्याचं सांगितलं जात आहे. एका गवारेड्याचं कुरणात शांतपणे चरणं सुरू होतं. तिथे तीन वाघाचे बछडे शिकारीसाठी हळूहळू तिच्या दिशेनं सरकू लागले. जंगलातील निसर्ग नियमाप्रमाणे शिकारीसाठी ही एक नैसर्गिक प्रक्रिया होती. बछड्यांनी गवारेड्याला हेरलं आणि त्याच्यावर वारंवार झडप घालण्याचा प्रयत्न केला, पकडण्याचा आटोकाट प्रयत्न केला, मात्र अनुभवाच्या अभावामुळे त्यांना यश मिळालं नाही. गवारेड्यानं आपल्या ताकदीचा वापर करून त्यांना पिटाळून लावलं. गवारेड्यानं शिकारीचा प्रसंग हाणून पाडला. या काळात जंगलातील वातावरण अत्यंत थरारक झालं होतं आणि या दृश्याचा काही पर्यटकांनी याचा डोळा अनुभव घेतला. या प्रयत्नादरम्यान काही वेळानं बछड्यांची आई, एक वाघीण, घटनास्थळी पोहोचली. परिस्थितीचा आढावा घेतल्यानंतर तिनंही गवारेड्यावर झडप घातली, परंतु तिचाही प्रयत्न गवारेड्यानं हाणून पाडला. यानंतर मात्र शिकारीत अनुभवी वाघिणीनं अत्यंत कुशलतेनं गवारेड्याची शिकार केली आणि बछड्यांसमवेत शिकारीवर ताव मारला. या शिकारीच्या दृश्याचा काही पर्यटकांनी व्हिडिओ चित्रित केला असून जंगलातील नैसर्गिक शिकारीची ही प्रक्रिया पाहणं पर्यटकांसाठी एक अविस्मरणीय क्षण ठरलाय. या व्हिडिओनं समाज माध्यमांवर धुमाकूळ घातलं असून निसर्गप्रेमी आणि वन्यजीवन अभ्यासकांकडून याला प्रचंड प्रतिसाद मिळाला आहे. अत्यंत दुर्मिळ असलेली ही घटना पर्यटन प्रेमींना आता समाज माध्यमांवर व्हायरल झालेली या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला मिळते. मात्र अद्यापही हा व्हिडिओ ताडोबातीलच आहे याची पुष्टी वन विभागानं केलेली नाही. ही घटना वन्यजीवनातील शिकारीची नैसर्गिक प्रक्रिया आहे. अशा घटना पाहणं हे केवळ मनोरंजन नसून नैसर्गिक परिसंस्थेतील संतुलन कसं राखलं जातं याचा प्रत्यक्ष अनुभव पर्यटकांना घेता आला.
शेवटचा हल्ला.
Bureau NEWS7 Marathi, Chandrapur.